एक आपल्यामध्ये ना ही प्रकाशाची जेव्हा आपण साधना करतो ना, तर एक कवच तयार होत आहे आपल्यामध्ये. मी ते सुद्धा घेतलं नाही आणि राजाने जे वाईट बोललं ते सुद्धा घेतलं नाही. हे आपण धरून ठेवलं तर काय होणार? सतत हे धरून ठेवलं तर काहीच करू शकणार नाही ना. त्यामुळे हे हातातले फुगे सोडून दिले. पण आम्हाला यातलं काही नको. तर सोनं दिलं, मिठाई, फळं सगळे दिले. स्वामी भक्त आहे. एक तर पहिली गोष्ट म्हणजे ईश्वराला thank you म्हणायचे. दोन्ही हात एकमेकावर घासायचे आहे. संपूर्ण शरीरात प्रकाश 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 अनुभवायचा आहे. डोक्यावरनं पायावर डोळे उघडायचे नाहीये. डोळे उघडल्यावर प्रयत्न करायचे की पादुकांकडे बघायचंय. मागेही मी सांगितलं होतं की कधीही ईश्वराच्या चरणांकडे बघायचं आणि मग हळूहळू वरती बघायचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आनंदी आहोत आपण, कारण की आपण कोण आहोत? स्वामी भक्त आहे. एक तर पहिली गोष्ट म्हणजे ईश्वराला thank you म्हणायचे की पाऊस पडलाय. गेल्या वर्षी पाऊस खूप कमी होता. आपण वर्षभर प्रार्थना करत होतो की वर्षभर पुरेल एवढं पाणी. त्याच्यामुळे तुम्ही कळंबोलीत जरा लक्ष देऊन, म्हणजे तुम्हाला विचार लक्षात आला असेल तर कुठेही पाणी कपात एवढी झाली नाही. नाही तर दरवर्षी कसं होतं, मे महिना संपत आला की पाणी एक वेळेसच येतं, कमी येतं. पण यावेळेस मागच्या वर्षी पाऊसही न पडता सुद्धा भरपूर पाणी होतं. पण म्हणून आपण पाणी वाया घालवायचं का नाही? पाणी हा पैशाबरोबर आहे. जेवढं पाणी तुम्हाला घरात लागेल तेवढा पैसा. आपण म्हणतो ना पैसा पुरत नाही, पुरत नाही. आपण धोधो किती पाणी बादल्याच्या बादल्या धुणं धुताना घेतो आणि फेकून देतो. काही ठिकाणी तर नळ पाणी असेपर्यंत नळ चालू असतात. त्यामुळे जेवढा पैसा तुम्ही वापराल ना, जेवढं जपून पाणी वापराल तेवढा तुमच्या घरामध्ये पैसा आणि पाणी हे एकसारखं असतं. त्याच्यामुळे thank you म्हणायचंय की त्याच्यामुळे काय होणार ना, आता नवीन इवली पिकं वरती वाढणार आहेत, आपल्याला अन्नधान्य मिळणार आहे. ही सृष्टी पूर्ण हिरवा शालू घातल्यासारखी हिरवीगार होणार आहे. आपण छोट्या मोठ्या पिकनिकला जाणार, आनंद असतो ना. पाऊस खिडकीतनं बघितलं तरी पावसामध्ये अशी जादू आहे ना की ती आनंद देत असते. गेल्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की फुगे आपल्याला सोडायचे आहे. आपण फुगे सोडले होते की जे आयुष्यामध्ये वाईट वागून गेले ते धरून ठेवायचे का, हा माझ्याशी वाईटच वागला, हा असाच वागला. तर आपण गेल्या गुरुवारी फुगे सोडले होते. माझ्या आयुष्यातले जे जे वाईट लोक आहे, जे असतील काही, तर ते मी माझ्या आयुष्यातनं सोडून दिलं, मी धरून नाही ठेवलं. माझी सासू अशी बोलली होती, माझी बाजूची अशी बोलली होती, हे आपण धरून ठेवलं तर काय होणार? सतत हे धरून ठेवलं तर काहीच करू शकणार नाही ना. त्यामुळे हे हातातले फुगे सोडून दिले. समजा एखादी व्यक्ती जेवण केलं त्या व्यक्तीने आणि खरकटे हात तिने धुतले नाही आणि आपल्या शर्टवर येऊन जर तिने ते खरकटे हात पुसले, आपल्याला कसं वाटेल ना?
थोडीशी आपल्याला ना अशी सवय झालेली आहे, समोरची माणसं बोलता आणि आपल्या अंगावरती हात पोचतात आणि आपण ते सांभाळून ठेवतो. अशा वेळेस काय करायचंय, ते झटकून टाकायचं. इमॅजिन करून सुद्धा तुमचे चेहरे, अरे रे त्यांचे खरकटे हात आपल्या अंग, तशीच करतात. समाज हा असाच आहे. काही व्यक्ती अशा असतात की बोलतात आणि आपल्या अंगावर त्याचे शिंतडे, आपण म्हणतो ना चिखलात दगड फेकतो, तर ते शिंतडे, तर आपल्याला सवय झाली की ते पुसलेले तसेच राहू द्यायचे आणि मग आपण ते परत परत उगाळत बसतोय. त्यामुळे काय करायचंय, कोणीही तसं केलं तर ते स्वच्छ धुवून टाकायचं आहे. सतत ती रोजची संध्याकाळची सवय, कोणी बोललंय, एखाद्याने पान खाल्लं आणि आपल्या अंगावर, हा समाज आहे, हा असाच वागतो की वागतो आणि आपल्याच तोंडावर परत थुंकतो. किती खराब वाटतं ऐकायला सुद्धा ती पिचकारी आपल्या अंगावर टाकल्यानंतर. हा असाच वागणार आहे. कितीही वर्ष जाऊ द्या, कितीही काळ तुम्ही कोणासाठी कितीही केलं, कसंही केलं तरी समाज हा त्याची वृत्तीच तशी आहे. मी म्हटली ना सुरुवातीला की तुकाराम महाराजांना, ज्ञानेश्वर महाराजांना जोपर्यंत कळलं नाही की देव आहे तोपर्यंत त्यांच्याशी समाज, म्हणजे त्यांना पाणी देत नव्हतं, त्यांना पोळी भाजायला तवा देत नव्हते, इतके क्रूर झालेला आहे हा समाज. तर तो तसा वागला म्हणून आपण तसंच ठेवायचं का? नाही. तर एक आपल्यामध्ये ना ही प्रकाशाची जेव्हा आपण साधना करतो ना, तर एक कवच तयार होतंय आपल्यामध्ये. मग हे कवच कशासाठी, कोणी काही बोललं तर ते आपल्या मनापर्यंत पोहोचलं नाही पाहिजे. गौतम बुद्धांची एक गोष्ट सांगते. एकदा गौतम बुद्ध आणि त्यांच्यावर त्यांचे खूप शिष्य असायचे, ते असे गावोगावी फिरायचे. संत किंवा ही जी महान व्यक्ती असतात ना, ते एका ठिकाणी राहत नाही. एका ठिकाणी राहिल्यावर काय करतो आपण, घर बनवतो, फर्निचर बनवतो, संग्रह करतो ना. जेव्हा फिरत राहतो तो संग्रह करत नाही, कारण डोक्यावर फर्निचर घेऊन नाही फिरणार ना, त्यामुळे कमीत कमी गोष्टी. म्हणून साधू संत हे सतत भ्रमण करत असतात. तर ते चालले होते आणि एका गावात राजाने त्यांचा खूप सत्कार केला, त्यांना खूप सारं सोनं दिलं, मिठाई, फळं सगळे दिले, ही आमच्याकडनं भेट आहे तुम्हाला. गौतम बुद्धांनी नमस्कार केला आणि सांगितलं की तुम्ही दिलं त्याबद्दल आभार, पण आम्हाला यातलं काही नको. पण बाकीचे जे शिष्य होते त्यांचा जीव सुटपुटला की अरे हे सगळं जर घेतलं तर आपली 4 दिवसाची खायची व्यवस्था होईल, आपल्याला काहीच बघायला लागणार नाही. ते गौतम बुद्धांकडे बोलताय पण गुरु काहीच करत नाही, त्याच्यामुळे यांना गुरुच्या मागे चालायला लागतं. आणखीन 2-3 दिवसांनी ते असेच एका गावात गेले, पण त्या गावात गौतम बुद्धांबद्दल पूर्वीच कोणी काहीतरी सांगून ठेवलं होतं. आज त्या राजाने त्यांना घेतलं सुद्धा नाही की आमच्या गावाच्या हद्दीतही यायचं नाही, आणि वाईट साईट त्यांना खूप बोलले. गौतम बुद्ध नमस्कार केला आणि पुढच्या वाटेला गेले. त्या दिवशी मुक्कामी केल्यानंतर त्या शिष्यांना फळं, आपलं चूल पेटवण्यासाठी लाकडं सगळं गोळा करायला लागलं. राग राग आलेला की एवढं दिलं होतं ह्यांनी घेतलं नाही, एवढं सगळं आपल्याला गोळा करायला लागतंय. मग एकाने हिंमत करून विचारलं, म्हणजे सगळ्यांचं ठरलं आणि आपण विचारूच यांना.
म्हणून विचारलं की तुम्ही का घेतलं नाही, एवढं आपल्याला मिळत होतं. तर गौतम बुद्धांनी सांगितलं, मी ते सुद्धा घेतलं नाही आणि राजाने जे वाईट बोललं ते सुद्धा घेतलं नाही. म्हणजे आपल्या कानापर्यंत बऱ्याचशा गोष्टी येतात, पण त्या आपण घ्यायच्या की नाही. म्हणजे स्तुतीही कोणाची घ्यायची नाही आणि काही वाईट बोललं तर मी जर माझ्या कानातनं ते आत घेतलंच नाही किंवा मी ते स्वीकारलंच नाही तर ते माझ्याकडे येणारच नाही ना. आणि जेव्हा आपण ही प्रकाशाची साधना करतो तर आपल्या भोवती एक कवच तयार होतं. मग हळूहळू ते तिथल्या तिथेच परत जातं. काही वर्षांनी असं तेज तयार होतं की तुमच्या समोर कोणी बोलायची हिंमतच नाही करणार. आता जर्मनीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये एक व्हायरस आलेला आहे की त्या व्हायरसने 2 दिवसामध्ये माणसाचा मृत्यू होतो. ही साधना तुम्ही रोज सकाळी करा. तुमच्या घराचाही विचार करायचा. पृथ्वीचा करू तर तो व्हायरस लवकर निघून जाईल. ऍटलिस्ट आपल्या घरामध्ये, आपल्या कळंबोलीमध्ये, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतात तरी हा व्हायरस येणार नाही. त्यामुळे ही व्यापकतेचं ध्यान आपण मागच्या वेळेस घेतलं होतं. प्रकाशाची साधना बोलतात, अतिशय उच्च कोटीची. हळूहळू तुम्ही रोज केल्यानंतर तुम्हाला कुठलाही आजार याच्याने राहणार नाही आहे, सगळी संपन्नता येणार आहे. तर ही साधना चालू करायची.